हाय हॅलो नमस्कार. आज आपण करणार आहोत राजमा आणि चावल. रोज रोज भाजी पोळी खायचा कंटाळा असतं तर rajma chawal खूप मस्त रेसिपी आहे, खायला पण मस्त आहे आणि करायला पण सोपी. चला तर मग करूया. इथे मी रात्रभर भिजलेला राजमा घेतलेला आहे. स्वच्छ दोन पाण्याने धुवायचा आणि रात्रभर भिजत ठेवायचा. मस्त असा आपला राजमा भिजलेला आहे. आता आपण याला कुकरमध्ये टाकून शिजवून घेणार आहोत. यामध्ये राजमा टाकून द्यायचा आणि इथे मी ग्लासभर पाणी टाकले. यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आणि कुकरला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आपण तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. इथे मी वन डे टुडे एक कप तांदूळ घेतला आहे. स्वच्छ दोन पाण्याने धुवायचा आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या मना कोणता पण तांदूळ घेऊ शकता. इथे मी ओनली टुडे घेतलेला आहे. आता मी गॅसवर एक पातेले ठेवले, त्यामध्ये एक पळी तेल घालायचं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि एक तेजपत्ता घालायचा. चांगले जिरे तडतडले की यामध्ये धुतलेले तांदूळ घालायचे. सगळे हे एकदा मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करणं झालं की आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकून ठेवून भात शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन कांदे कापून टाकलेत. आता आपल्याला कांद्याची पेस्ट करून घ्यायची. मस्त अशी आपली कांद्याची पेस्ट तयार आहे. यात मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टोमॅटो टाकायचे, एक मिरची टाकायची आणि याची पण पेस्ट करून घ्यायची. आता इथे मी खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा घातला आहे, याची पण आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. लसण अद्रक असं बारीक पेस्ट झालेली. आता आपला भात पण शिजलेला आहे मस्त. यावरून थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. तयार आहे आपला भात. भात तर शिजला आहे. आता आपण राजमाकडं पाहूया शिजला आहे का नाही. राजमा पण असा मस्त शिजलेला आहे. आता इथे मी गॅसवर पा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमची मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक तेजपत्ता, मोठी इलायची, दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा हिंग घातले. यामध्ये एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट पण घातली. सगळे हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. छान लसूण तळून घ्यायचा. यामध्ये लगेच आता कांद्याची पेस्ट घालायची आपल्याला. कांद्याची पेस्ट चांगली अशी आपल्याला हलवून घ्यायची तेल सुटूस तर. मस्त असं आपल्या कांद्याच्या पेस्टला तेल सुटले. आता यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट घालूया. टोमॅटोची पेस्ट घातल्या पण आपल्याला तेल सुटूसर सगळं हे परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धना पावडर घालायचं. सगळं मिक्स करायचं आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला तेल सुटूस तर ही गिरवी शिजून घ्यायची आहे. इथे मी झाकून ठेवलेलं आहे.
मस्त असा आपल्या गिरवीला तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण शिजवलेला राजमा घालायचा आहे. सगळे हे एकदा मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तुम्हाला जसं पाणी सॉरी पातळ पाहिजे, घट पाहिजे तसं तुम्ही पाणी टाकू शकता. वरून इथे मी चवीनुसार मीठ टाकले आणि आपल्याला दोन मिनटं छान राजमा शिजून घ्यायचा आहे. मस्त असा राजमा शिजलेला आहे. आता वरून यामध्ये कस्तुरी मेथी घालायची हातावर चोळून, वरून हिरवी कोथिंबीर घालायची थोडी. दोन मिनटं झाकून ठेवूया. तयार आहे आपला राजमा आणि चावल. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी पण आहे. रोज रोज भाजी पोळी खायचा कंटाळा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. खूप छान लागतो राजमा चवीला आणि भात तर एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया अशीच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.